नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with Vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मस्त कडकडीत थंडी चालू झालेली आहे. थंडीमध्ये आपल्याला मस्त गरम गरम जेवण आणि गरम गरम पकोडे, भजी असे काय ना काय खावंसे वाटतं. तर मी ना इथे संध्याकाळच्या चहासोबत ना मी इथे मस्त गरमागरम पकोडे बनवलेले आहे. तर हे पकोडे मी हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळीचे बनवलेले, खायला खूप छान टेस्टी लाग झालेले. तर त्यासाठी मी इथे एक अर् छोट्या वाटीने अर्धी वाटी मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि छोट्या वाटीने एक वाटी मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. तर हे दोन्ही डाळी मी एकत्रित मिक्स करते आणि पाण्याने धुवून काढते. तर इथे दोन ते तीन पाण्यामध्ये मी इथे धुवून काढलेले आहे हे डाळी आणि त्यामध्ये आपल्याला पाणी ओतून द्यायचं. पूर्ण डाळ भिजेल इथपर्यंत आपल्याला पाणी ओतून द्यायचे, बुडेल इथपर्यंत आपल्याला पाणी ओतून द्यायचं आणि एक अर्धा तासासाठी भिजत ठेवायचं. तर इथे अर्धा तास झालेला आहे, डाळ छान भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे डाळ ना आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी हे डाळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि त्यामध्ये मी इथे एक दोन लसणाच्या पाकळ्या, एक अर्धा इंच अद्रकचा तुकडा, एक लाल मिरची, एक हिरवी मिरची, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, हिंग एक चिमूटभर आणि हळद एक चिमूटभर, हे सारं आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दरदरीत वाटून घ्यायचे. तर हे जरा बारीक हो होत नव्हतं म्हणून त्यामध्ये मी एक दोन चमचे पाणी ॲड केलेलं आहे. जर आपल्याला वाटताना जर बारीक होत नसेल तर त्यामध्ये तुम्ही एक दोन चमचे पाणी मिक्स करून अशा पद्धतीने दरदरीत वाटून घेऊ शकता. तर त्यामध्ये मी इथे चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि हे मीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये सोडा वगैरे टाकायची काहीच गरज नाही आहे आणि हे पीठ आपल्याला एकदम हलकं करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता तुम्ही पीठ हलकं झालेलं आहे. त्यामध्ये मी इथे एक उभा चिरलेला कांदा मिक्स करून घेते आणि मी इकडे गॅसवरती ना कढई ठेवले होते गरम करायला, त्यामध्ये तेलसुद्धा ठेवले होते. तेल छान गरम झालेलं आहे आणि एक एक पकोडे आपल्याला तेलामध्ये तळण्यासाठी सोडून द्यायचे. तर अशा पद्धतीने इथे मी तेलामध्ये तळण्यासाठी सोडून देते आणि एकदम त्याचं गोल्डन ब्राऊन कलर झालं की आपल्याला पलटून घ्यायचे आणि गॅसचं फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचं आहे. आणि मस्त भजीचे असे खमंग तळलेले असं मस्त वाससुद्धा खूप छान येतोय. अशा पद्धतीने इथे बघू शकता तुम्ही आपले पकोडे कलर चेंज झालेला आहे पकोड्यांचा, आपल्याला पलटून घ्यायचे आहेत ते. तर अशा पद्धतीने मी इथे पलटून घेतलेले आहे. हा मस्त खमंग असा वास येतोय पकोड्यांचा. तर अशा पद्धतीने आपले हे पकोडे बनवून तयार झालेले आहेत. तर हे पकोडे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे मी काढून घेतलेलं आहे आणि दुसरी स्टेज जे आहे ते पण मी तळून घेतलेलं आहे, पण आपण व्हिडिओ काय झाला माझ्याकडून चालू करायचाच राहिला. जे दुसरी स्टेज तळताना भजी तेलामध्ये सोडतानाचा व्हिडिओ राहिला आणि काढतानाचा पण व्हिडिओ राहून गेला. तर अशा पद्धतीने फक्त एवढंच आलेलं आहे व्हिडिओमध्ये, फक्त तळलेलेच हे भजीचे पकोडे. तर अशा पद्धतीने हे आपले दुसरी स्टेजसुद्धा पकोड्याची तळून झालेले आहे. तर अशा पद्धतीने आपले हे मस्त गरमागरम पकोडे बनवून तयार झालेले आहेत. हे पकोडे तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा गरमागरम चहासोबतसुद्धा खाऊ शकता. खायला खूप छान टेस्टी बनवून तयार झालेलं आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर हा व्हिडिओचा ह्या रेसिपीचा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.